नमस्कार, BakharLiveमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या बखर गप्पांमध्ये आपण बोलणार आहोत Vishal Vimal यांच्याशी. खरं तर Vishal Vimal हे मूळचे पत्रकार आहेत. त्यानंतर अनेक वर्ष ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते म्हणून काम करत आहेत. संघटनेतली काही पदं त्यांच्याकडे आहेत, पण पदापेक्षा कार्यकर्ते म्हणून त्यांचं नाव आहे. गेली जवळजवळ सात आठ वर्ष ते वारीमध्ये, आषाढी वारीमध्ये संविधान समता दिंडी काढतात. त्या दिंडीचे ते संयोजक आहेत. हे सगळं सांगायचं कारण असं आहे की अगदी दोन तीन दिवसापूर्वी आमदार manisha kayande यांनी वारीमध्ये अर्बन नक्सलाईट घुसलेले आहेत, वारीमध्ये अर्बन नक्सल असलेले अनेक संस्था संघटनांचे लोक वारीमध्ये जात आहेत असा आरोप केला. त्यावरून बरीच खळबळ उडाली, आरोप प्रत्यारोप झाले आणि वारीच्या संदर्भानं हा विधान असल्यामुळं याची खूप चर्चा आणि ते गांभीर्याने घेतलं गेलं. म्हणून तर खरं तर आपण आज Vishal Vimal यांच्याशी बोलतोय. तुम्ही मला वाटतं सात आठ वर्ष ही संविधान समता दिंडी करताय, तर मनीषा कायंदे जे जे बोललेले आहेत त्यातलं तथ्य काय, तुमची काय भूमिका आहे?
हो, आमची भूमिका अशी आहे की संविधान समता दिंडी ही सात वर्ष झाली चालू आहे, म्हणजे यंदाचं सातवं वर्ष आहे. परंतु त्याच्या अगोदर आम्ही एक दिवस वारी अनुभवावी असा एक उपक्रम चालू केला.
बरं
म्हणजे काय होतं की वारीचे जे वीस एकवीस दिवस असतात ते सर्व लोकांना जाता येत नाही, परंतु विविध क्षेत्रातील मान्यवर असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनी एक दिवस तरी किमान वारीमध्ये जावं, म्हणजे एक तरी ओवी अनुभवावी.
बरं. मग मला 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 तुम्हाला मध्येच थांबवतो. मला प्रश्न असा पडतो की अंधश्रद्धा निर्मूलन समिती म्हणजे खरोखर लोकांच्या मनातली, एकूण समाजातली अंधश्रद्धा कमी व्हावी यासाठी गेले तीस चाळीस पन्नास वर्षापासून ते काम करतात. वेगवेगळे आहेत, म्हणजे नरेंद्र दाभोळकरांपासून श्याम मानव, अनेक कार्यकर्ते, हजारो कार्यकर्ते महाराष्ट्रभर आहेत. Vishal Vimal त्यातलेच एक आहेत. असं असताना तुम्ही मग दिंडीत सहभागी का होता?
एकतर दिंडी किंवा संत असतील, आम्ही सतत सांगत आलो की संतांचा जो विचार आहे तो अंधश्रद्धा निर्मूलनाचा पाया आहे. म्हणजे साधं उदाहरण आहे, संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे, ऐसे कैसे झाले बंधू कर्म करुणी म्हणती साधू, अंगी लावून या राख डोळे झाकुनी करती पाप, दाऊनी वैराग्याच्या काळा भोगी विषयांचा सोहळा. म्हणजे हे जे बुवा बाबा बंधुगिरी शोषण करणारे जे आहेत त्यांच्यावरती प्रहार करणारा हा संत तुकोबारायांचा अभंग आहे. आणि हाच विचार अंधश्रद्धा निर्मूलन समिती सांगितला. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने शोषणाला विरोध केला, देवाला विरोध केला नाही, अधर्माला विरोध केला, धर्माला विरोध केलेला नाही. भारतीय राज्यघटनेतलं कलम जे पंचवीसावं आहे, जे प्रत्येक व्यक्तीला उपासनेचं, श्रद्धेचं स्वातंत्र्य देतं, त्या कलमाचा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही आदर करते.
बरं, मग मनीषा कायंदे जे म्हणतात त्याच्याबद्दल काय?
मनीषा कायंदे म्हणजे मी मगाशी ज्या ठिकाणी बोलायला सुरुवात केली होती तो मुद्दा असा आहे की एक दिवस तरी वारी अनुभवावी हा उपक्रम आम्ही चालू केला आणि त्या उपक्रमाचं यंदाचं बारावं वर्ष आहे.
बरोबर.
आणि हा सगळा हे दोन्हीही उपक्रम चालू करणारे जसे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पदाधिकारी आहेत तसे इतरही पुरोगामी संस्था संघटनांची लोक आहेत.
म्हणजे लोकायतसारखी संघट संस्था आहे, बाकीच्या अनेक गोष्टी लोकायत याच्यामध्ये,
हा लोकायत आमच्या बरोबर नाहीये, आम्ही जे संविधान समता दिंडी हा हा पण आमचे ते समविचारी आहेत.
तुमची स्वतंत्र आहे.
परंतु ज्यावेळेस ही दिंडी आम्ही चालू केली आणि सातवं वर्ष आहे, गेले तीन चार वर्षापासून काही जे लोक आहेत धर्माचं नाव घेऊन अधर्माची कृत्य करणारी जी माणसं आहेत तीच माणसं वारीमध्ये नक्षलाइज लोक घुसलेली आहेत असा अपप्रचार आमच्या संबंधी करत आहेत. मग जर तीन वर्ष झाली तर तीन वर्षामध्ये आमच्यामध्ये कोणी नक्षलवादी सापडला का? आणि सरकारमधले ज्या मनीषा कायंदे आहेत त्या सरकारच्या एक जबाबदार प्रतिनिधी आहेत, आमदार आहेत विधान परिषदेवरती, त्यांनी आतापर्यंत हे शोध निसते मोकळ्या हवेत आरोप करण्याला अर्थ नाही.
नाही
आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा की केंद्रीय गृह मंत्रालय सांगतं की अर्बन नक्षलवाद नावाची कोणती गोष्टच नाहीये.
नाही, त्यांना असं म्हणायचं असावं कदाचित, थेट नक्षलवादी नाही आहेत. तुम्ही आता जे म्हटलं ना की कोण सापडलं का गेल्या तीन वर्ष, तर सहानुभूतीदार आहेत. नक्षलवाद्यांचे सहानुभूतीदार शहरांमध्ये आहेत आणि त्यातले काही वारीमध्ये गेलेले आहेत, वारीमध्ये सामील झाले असं त्यांना म्हणायचं.
एकतर मुद्दा असा आहे की शहरी नक्षलवाद नावाचा प्रकारच नाही. म्हणजे जे कोणी शहरी नक्षलवाद नावाचा प्रकार कन्सेप्ट जी तयार केली गेली आहे ती अत्यंत जाणीवपूर्वक आणि राजकीय हितसंबंधांपोटी किंवा राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी केलेली आहे. हा आणि मुळात नक्षलवाद हा कुठं रन होतो, काय होतो याचा थोडासा अभ्यास केला पाहिजे, नंतर आरोप केले गेले पाहिजे. सगळ्यात महत्वाचं का जिथं हिंसा होते ती त्याज्य आहे, त्याचा आम्ही पुरस्कार करत नाही. मग ते नक्षलवादी असो किंवा अन्य कोणी असो किंवा बजरंग दलवाले असो, कुणाचाही आम्ही पुरस्कार करत नाही.
अच्छा अच्छा. पण मग तुम्ही मनीषा कायंदे ज्या जे बोललेले आहेत त्याच्यात बिलकुल तथ्यच नाही असं म्हणायचं?
हा अजिबात तथ्य नाही. आमचा तर मुख्य मुद्दा आहे की सत्यापरत्या नाही धर्म, सत्य हेची परब्रह्म. म्हणजे काय, सत्य हाच धर्म आहे.
अच्छा
हा जो सत्याच्या मार्गाने जाणारा जो धर्म आहे तो संतांनी सांगितला आणि यांना संतांचा धर्म मान्य नाहीये.
अच्छा थोडं अच्छा
हे प्राचीन वैद्यक अशा पद्धतीचा ब्राह्मणी ह्या नावाने हे सगळं करतात आणि धर्माचं नाव सांगतात. यांना खरा धर्मच माहिती नाही. यांना त्या अर्थानं वारीची ही परंपरा बदनाम करायची आहे का, म्हणून हे अशा पद्धतीची वक्तव्य करत आहेत का?
अच्छा. कायंदेंना वारीची परंपरा बदनाम करायची आहे का असा Vishal Vimal यांचा खरंच सवाल आहे. त्या संदर्भात म्हणजे मनीषा कायंदेंचा जो आरोप आहे त्या संदर्भात त्यांना मी दोन तीन प्रश्न विचारायचा प्रयत्न केला, त्यांनी त्याची क्लिअर क्लॅरिफिकेशन त्यांच्या पातळीवरती दिलेलं आहे. शेवटचा प्रश्न फक्त असा आहे की तुम्ही गेली सात वर्ष एक एक दिवस तरी वारी अनुभवावी, संविधान समता दिंडी काढताय, तर या पुढच्या काळात सुद्धा अशी चालू ठेवणार की या सगळ्याचा परिणाम होणार तुमच्यावर?
नाही, आमच्यावरती कोणताही परिणाम होणार नाही. मी तर म्हणतो काय आमचं चुकत असेल, मुळात वारीची जी परंपरा आहे, जी सगळी पथ्य आहेत, त्यातली शिस्त आहे, हे सगळं पाळून आम्ही करतो. मुळात म्हणजे आमच्या दिंडीच्या उद्घाटनासाठी, प्रस्थान सोहळ्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे जे मुख्य चोपदार आहेत, राजाभाऊ चोपदार, हे आमच्या उद्घाटनाला असतात.
अच्छा
बापूसाहेब मोरे देहूकर जे असतील ते आमच्या कार्यक्रमांमध्ये असतात. गेल्या वर्षी शरदचंद्रजी पवार आले, यंदा हर्षवर्धन सपकाळ आले, सुप्रिया सुळे आले. विविध पक्ष, राजकीय पक्ष, व्यक्ती, संघटना, त्यानंतर विविध क्षेत्रातील मान्यवर आमच्या सोबत येत असतात. आणि आम्ही दररोज ज्या वारीमध्ये चालतो, आमच्या मागे पुढे ज्या दिंड्या असतात त्यांना याच्याबद्दलचा काही प्रश्न नाही. जे वारीमधले जे मुख्य वारकरी आहेत, जे कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, यांना कुणालाही आमच्याबद्दल कोणतीही शंका नाहीये. त्याच्यामुळे हे जे बाहेरचे आहेत, ज्यांना संतांचा धर्म मान्य नाही, माहीत नाही, आणि ते धर्माचं फक्त नाव घेऊन जे अधर्माची वक्तव्य करत आहेत, त्यांचं आम्ही मनावरती घेणं आणि त्याला फार किंमत देणं याला काय अर्थ आहे असं मला तरी वाटत नाही.
अच्छा, म्हणजे मनीषा कायंदे जे बोललेले आहेत त्याच्यात काही तथ्य नाही असं त्यांनी गेले पाच मिनिटं आपण त्यांच्याशी बोलून त्यांनी क्लिअर केलं. या नोटवर आपण इथं थांबू. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.